इथं विहान, आजी विहान कुठे आहे हो?
अरे ओम, तू आलास का? आहे ना विहान, ये ना, ये आते ये बेटा, मी बोलवते त्याला हां. ओम बस, मी विहानला बोलवते हां.
हा. काय ग आजी?
अरे तुझा मित्र आलाय ओम, त्याला भेट ना, ये ना. जा तुम्ही गप्पा मारत बसा, तुम्ही गप्पा मारत बसा, मी तुम्हाला पाणी आणून देते हां.
अरे ओम, कधी आलास? आजीच्या घरी होता, गावाला गेलतास ना, गावून कधी आलास? अरे मी आजच आलो. तू कुठे ऍडमिशन घेतलास? मी बोलायला आलो.
ए तुम्ही पुन्हा गप्पा मारत बसा, आधी पाणी घ्या.
हा.
हां, पाणी प्या आधी.
Thank you आजी.
Welcome.
तू कुठे ऍडमिशन घेतलास विहान? अरे ओ, माउंट लिटराजी स्कूल, तिथे ऍडमिशन घेतलो. ओम, तिथं खूप सीटेस शिकायसाठी आहे, काय कॅम्प्युटर आहे, डान्स क्लास आले, कराटे आहेत, खूप खूप गेम आहेत. त्या स्कूलमध्ये खूप सुविधा आहेत आणि बस घरापाशी येते आम- आपल्या. ओम, तू त्या तू कुठे ऍडमिशन घ्यायलास? अरे विहान, मी पोटारला ऍडमिशन घेतले. आमच्या पण स्कूलमध्ये सर्व सुविधा आहेत. अच्छा विहान, मी येतो, बाय. विहान, बाय.